नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मनाविषयी बोलू. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की आपले मन खूप चंचल असते. आपल्या मनात एकाच वेळेस एका पाठोपाठ अनेक विचार येतात व निघून जातात. म्हणून चांगल्या विचारातून मनात सुचलेले एखादे चांगले काम त्वरित करणे आपल्या फायद्याचे असते. या संबंधात तुम्हाला प्राचीन काळातील एक गोष्ट सांगावीशी वाटते. एका गावात एक संत राहायचे. एक दिवस मध्यरात्री कोणीतरी त्यांचे दार वाजवले. त्यांनी दार उघडले तर त्यांचा एक शिष्य बाहेर उभा होता आणि त्याच्या हातात धनाने भरलेली पिशवी होती. हे दृश्य पाहून संत थोडे चकित झाले. शिष्याने त्यांना प्रणाम केला आणि म्हणाला की, गुरुजी, मला हे दान आत्ताच आपल्याला अर्पित करायचे आहे. यावर संत म्हणाले, तू हे धन सकाळी दान करू शकला असता, एवढ्या रात्री येथे येण्याची काय गरज होती? त्यावर शिष्य म्हणाला की, गुरुजी, आपणच आम्हाला शिकवले आहे की चांगले काम करण्याचा विचार मनात आला तर लगेच केले पाहिजे, नंतर आपले मन बदलू शकते. त्यामुळे मी विचार केला की जर मी आत्ताच गेलो नाही तर सकाळपर्यंत माझ्या मनात वाईट विचार येऊन माझा निर्णय बदलू शकतो. म्हणून मी धन घेऊन आत्ताच आपल्याकडे आलो आहे. शिष्याचे बोलणे ऐकून संताने त्याला आलिंगन दिले आणि म्हटले की जर प्रत्येक व्यक्तीने या गोष्टीचा आपल्या आयुष्यात स्वीकार केला तर तो कधीच वाईट काम करू शकत नाही. त्या व्यक्तीला आयुष्यात कधीच अपयश येणार नाही. वरील गोष्टीची शिकवण एवढीच आहे की आपल्या मनात चांगले वाईट असे अनेक प्रकारचे विचार सुरू असतात. त्यामुळे जर आपल्या मनात काही चांगले काम करण्याचा विचार आला तर लगेच ते काम त्वरित करा, कारण वाईट विचारांमुळे आपले मन नंतर बदलू शकते. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या. तसेच लाईक व शेअर करा व चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.